जाम गर्दी आहे आणि आम्ही अक्षरशः फसलो ट्रॅफिक मध्ये. आणि आम्हाला आमच्या तोंडाची चव लय डेंजर आहे, तर आम्हाला ते पप्पू ज्यूसवाल्याच्या इथलं ते मँगो मस्तानी खावायचे आहे. ते पप्पू ज्यूसवाल्याचे नादान एवढ्या पुढे आलो ना का तो पप्पू ज्यूसवाला तिथला ज्यूस ते नशिबान नाही होच, परत फिरून चाललो मनीष मार्केटला.
कम से कम 4-4 म्हणजे 8 किलोमीटर चाललो फक्त एक ज्यूस पिवासाठी. काय जरा खासू नाही भेटला, पण ज्यूस आणि ते ज्यूस मस्त होता. खावायला सांगतोय, खावायला नाही काय जास्त काय भेटलं खास. आणि तेजू घेते घड्याल. ते बघा घड्याळ बघा अरमानीचा. चल तेजूचं नुसतं ड्रेसचा नो लक्ष आहे.
बघूया बघूया तिकडनं जाऊन.
नमस्कार मंडळी, कशात तुम्ही? नक्कीच बरे असाल. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी युट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and
Teju.
Teju आहे आपल्यासोबत. तेजू आणि मी चाललोय आता नाईट आउट. बघा रात्र झाली, नाईट आउटला चाललोय मुंबईला. आजची मुंबईला नाईट आउट कसे असतं ते बघूच आपण. तर चाललो, एक्सायटेड आहोत. काय आता आजचा म्हणजे त्यांचा ईद चालू आहे ना, तर रात्रभर चालू असतं, म्हणून चाललो नाईट आउटला मुंबईला आणि फिरायला पण चाललो. बघूया आजचा दिवस कसा जात आहे, नक्कीच भारी जाईल. आणि तुम्ही जर व्हिडिओ यूट्यूबवरनं बघत असाल तर आपल्या नितेश तेजू चॅनलला सबस्क्राईब करा. जर फेसबुकवरनं बघत असाल तर नक्की फॉलो करा. आणि चलो आपण जातो होता. तिथे चावी गाडीची चावी घेऊया. नाही तर जावंसा कसा CNG भरायला जावं लागेल. CNG नाही गाडी, काहीच नाही. जाऊया. चला तर गाडी काढूया. वाजलन किती माहितीये का? रात्रीचं वाजलन 10:30. म्हणजे 10:30 वाजलं ना?
जास्त वाजलं असतील.
हे बाबा 11 वाजलं.
आपल्याला आधी इथं ऊर इथनं CNG टाकायला जावं लागेल फुंड्यास, कारण की ही आत्ताच संपली बघ.
काहीच नाही CNG.
आपल्याला शुल्क इथं
टिक टिक करते. तर चला कुठेही जाण्या अगोदर गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
कायच तर CNG टाकायला आपण आलो फुंड्या स्कूलला. तर इथं 24 तास CNG असतं, कधी येऊ शकता. CNG आणि पेट्रोल म्हणजे पेट्रोल पंप पण म्हणजे 24 तास चालू असतं. पहिले नव्हता, पहिले एकदा चालू केला तेव्हा परत बंद केला, आता परत चालू झालाय 24 ताससाठी. तर इथं चालवून पहिले, आता CNG हाय, भरून घेतो मस्त की फुल. चला तर प्रवास थोडा लांब आहे, असं म्हणजे लांब नाही बघायला गेलं होतं, जवळच आहे ना. तर जाऊया परत एकदा. गणपती बाप्पा.
मोरया.
चला निघूया. गाणी बिणी लावली ना त्याची मस्तपैकी, ऐकत ऐकत जाऊया आता. क्या है ये, क्यों है ये, क्या खबर, हाँ मगर जो भी है.
हे बघा गाईज, वाजलेत किती?
किती दीड.
1 वाजून 23 मिनिटं झालीत आणि अजूनपर्यंत आम्ही मुंबईला पोहोचलो नाही आहे. ऍक्च्युली आमचा थोडासा काम होता, तो काम आज करणं जाम गरजेचं होता, तरी रात्रीचे एवढे आलेलो. तर तो काम झालाय कम्प्लीट. आता आम्ही मुंबईला चाललोय. ऍक्च्युली घरी जायचं चाललेला, पण नंतर केलं जाऊ दे, आलोय तर जाऊ.
काम असा होता, तुम्हाला विचार, तुम्ही विचार करशो काय काम होता. काम असा होता का आम्ही एअरपोर्टला गेलतो, आपला सामान आलता आपल्या प्रोडक्टचा नवीन, तर तो घेण्यासाठी गेलतो, म्हणून आम्हाला टाइम झाला.
हा, तर आता मुंबईला पोहोचूच आम्ही, म्हणजे CST ला. तर तेव्हा तिथं दाखवू मार्केट वगैरे काय भरलेलं असेल तर दाखवू, आणि काय खातो पितो मजा करतो ते दाखवू. लाईट्स नाही लावल्या ना,
लाईट्स
खपला पैसा. तर बघा वाजलेत 1:45, पण गर्दी बघा मुंबईला जाम आहे,
इकडे घागरे बघ, घागरे कसं लागलं.
जाम गर्दी आहे. आणि आम्ही अक्षरशः फसलो ट्रॅफिक मध्ये. आणि आम्हाला आमच्या तोंडाची चव लय डेंजर आहे, तर आम्हाला ते पप्पू ज्यूसवाल्याच्या इथलं ते मँगो मस्तानी खावायचे आहे, तर आम्ही तिकडे चाललो. तर इथनं ट्रॅफिक मधनं तर
काय वाटत नाही ते थांबायला भेटेल म्हणून. आपल्याला वाटतं परत त्याला मनीष मार्केट जाऊन गाडी लावायला लागेल आणि त्यांची चालत यावं लागेल.
जाम पूर्ण मार्केट वगैरे भरलेलं आहे. आपल्या जत्रा भेंडी मला तर काही समजच नाही.
<laughs>
चाल, ड्रेस पण लय भारी आहे. थांबा येता वेळी बघू इकडे.
हिचा नुसता ड्रेसांवर लक्ष मग असून.
जाम भारी भारी दी बाई. अख्खा ड्रेसचाच मार्केट आहे यो, ड्रेसचं मार्केट आणि मस्त मस्त.
बाबा बाबा.
पण ऍक्च्युअली ना हे सगळं पाकिस्तानीच उठत ना,
हा.
हे आपण घालू ना पाकिस्तानी. पाकिस्तानचं नाव पण नको आपल्याला. ते पप्पू ज्यूसवाल्याचे नादन एवढ्या पुढे आलो ना का तो पप्पू ज्यूसवाला ज्यूस ते नशिबान नाही होच. परत फिरून चाललो मनीष मार्केटला.
हे ब्रिज साईडचे चालून डायरेक्ट
डायरेक्ट आता ब्रिज चढू आणि पूर्ण बाबा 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 जाम गर्दी.
तो इंडिंगच्या ब्रिजला आलो, एवढी गर्दी.
त्यांची पालखी आहे, पालखी म्हणत वाटतंय, पालखी असेल.
पालखी नाही रे, उद्या त्यांची ईद आहे
उद्या नाही आहे ते, परवा आहे त्यांची ईद.
आणि आज पालखी आहे त्यांच्या.
पण रास गर्दी, डेंजर गर्दी.
पाय दुखायला लागलं क्लच दाबून दाबून.
मग आणि फुल बाबा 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 जवळजवळ अर्धा तास झाला गाडीतच आहो.
आता डायरेक्ट आपण
इथलं इथलं इथं मनीष मार्केटला जातून तिथंच काहीतरी खातून मग, म्हणजे खाणार नाही काहीतरी असं आईस्क्रीम वगैरे टाईपच खाऊ, कारण की नॉनव्हेज वगैरे तर नाही खाऊ शकत इथं. आता बघूया काय खातोय ते.
येऊ समोरचा दाखव बघ ब्रिज, यो डायरेक्ट मनीष मार्केटच्या खाली उतरतोय.
तिथंच पे अँड पार्क करायला लागेल मला तर वाटतंय, आणि गाडी लावायला लागेल. हसो घ्या, चला.
गाईस तर इथं प्रॉफिट मार्केटच्या इथं आलो आणि इथं पाठीमागं गाडी लावली पार्किंगला. आता सध्या तर पैसे द्यायला लागले ना कोणाला पार्किंगचा चार्ज, लावली तिथं. तेव्हा क्रिकेट वगैरे खेळताना इथं पोरा सदानांच्या बाहेर. तर जाऊया, काहीतरी भूक लागली, काहीतरी खाऊया मस्तपैकी.
बॉल प्लॅस्टिकचा,
प्लास्टिकच्याच बॉलशी खेळते ना यार, नाही तर फार उरल. गाय सर मगाशी आपण त्या साईडला गेलतो गाडी घेऊन, लय बेकार गर्दी आहे. आणि
पण तिथं मार्केट डेंजर भारी वाटलाय, भारी म्हणजे भारी.
तेजीला नुसते त्या ड्रेस आवरलेलं.
मग
आता बोलता नको तयार जावाचा, बरा झाला. पण आया जर तर जाऊया आपण.
इथं ड्रेस नसताना मला माहितीये, चपला नको ती कत्ती चपला आहे.
तुला आया चपला भेटेल नुसती हे बाई. जाऊया मग ते साईडला.
आता नाही चला.
आतमधनं नको ना चपला तुला, चला जाऊया मग. टाइम बघा किती झालाय, 2:30 वाजलं. हे बघा चपला चपला, मार्केट बघा गज भरलाय अख्खा. तर आपण पुढं जाऊया मनीष मार्केट साईडला. ह्या साईडला तेवढा मार्केट वाट नाही, पण हाय थोडासा चालू. कवर वगैरे बघा. इथं तेवढा वाटा नाही भरलाय, मार्केटच नाही वाटत. तेच साईडला जावं लागेल असं वाटतंय म्हणा. गाड्याला बघा, तुला तो तिथं गाड्याला बघायचं असेल तर बघून घे, नको गाड्याला चल मग.
हो माहिती आहे ना, इथंच बघून गेलो आणि नंतर तुम्हाला यावं लावलेलं डॉक्टर 4 दिवशी.
कवर बघायचं आहे मला, बघू.
मला बघायचं आहे.
बघ चपला बघा, मस्त मस्त चपला आहेत. आणि तेजू घेते घड्याल. मला घ्यायचं आहे घड्याळ, पण जेंट्सचा जास्त घड्याळ भारी नाही आहेत. हे बघा घड्याळ बघा.
अरमानीचा हे बघ, डायल.
ये तो पहिले से ही है.
अलग है, वो डायल अलग है. चॅनल.
यो बघा.
कैसे नहीं चाहिए तुम्हाला?
तो मला दाखवलेलाच बघ तुम्ही एकदा स्लिमवाला, तो दाखव ना.
तो नाही.
नाही आहेत, बंद केलंस तर घ्यायचं.
बंद.
गाईस, तर आता वाजलं रात्रीचं 3, तरी मार्केट चालू आहे. या साईडचा म्हणजे कमी झालाय, पण ते साईडला लय बेकार मार्केट आहे. तर जाऊया, काहीतरी खाऊया. या हॉटेल बंद झाला बघ, आता चालू होता हॉटेल बंद झाला. आता काहीतरी दुसरा खाऊया बघ. गाईस, तर इथं पोहोचलो ना मी. हे बघा लोकेशन, पडद बघा, पडद. अजय 350.
कॉटन आहे, कॉटन.
चल जाऊया सरळ. जर 3:15 वाजलं तरी मार्केट अख्खा जाम आहे. चल, तेजूचं नुसतं ड्रेसचा लक्ष आहे.
बघूया बघूया, तिकडनं जाऊन.
चल चल चल, बघ चल, बघ चल.
इथं पण डिझाईन आहे.
या साईडला बघ, रोड कामाच असते मी 350. अख्खी गल्ली लेडीजचीच सगळं भरलेलं आहे इथं, जास्त लेडीजच दिसतंय. त्या साईडला डिझायनिंगचं काहीतरी नवीन आहे, म्हणजे वेगवेगळ्या व्हेरायटीज बघा, भारी भारी.
मँगो वाला.
यो मँगोचा काय नारळ बनवतात ना, तो पिवासाठी आम्ही 4 किलोमीटर चालत आलो, एवढी गर्दी आहे इथं. हे बघा इथं.
क्रीम कमी टाकलं. आय बाबा, आय बाबा. यो आहे मँगोचा काहीतरी.
दिल नसेल.
काय ना भाई?
दिल नसेल मँगो.
मँगो बघ आता कसं लागतंय. एवढे आमच्या गावाला आलोय. ड्राय फ्रुट्स भरून टाकलं बोलतोय.
मँगो खाऊन बघा, हापूसला हापूस आहे बघ.
हापूस लागतोय काय? हापूस आंबा, हापूस आंबा आहे. सेम नाही म्हणजे आयुष हापूस आंबा एक नंबर.
ड्रायफ्रूट खाणं.
एक नंबर मस्त आहे. मला दे ना आंबाचा. नुसता कटकट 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 वाटत जाईल. लय चक्का जाम आहे. आता एक मँगो शेक घेतलाय, बघूया कसा लागतोय. ला जवाब मस्त. मुंबईमध्ये जी एक डबल बस होती ना, डबल बस बेस्ट ती चालायची ना, ती आठवण अजूनपर्यंत ठेवली. म्हणजे जेव्हा आता इलेक्ट्रिक आले समोर डबल बस, पण तेव्हा इलेक्ट्रिक नव्हत्या. पण ती आठवण तुम्हाला दाखवते बघा, अजूनपर्यंत जिवंत आहे आठवण. चल.
तो फोन आला असं करत होता.
कशा ब्लॉग मध्ये चालून चालून पायाच काय झालं ते जाम बेकार दुखायला लागलं, दुसरं काय नाही झालं. कमसे कम 4-4 म्हणजे 8 किलोमीटर चाललो फक्त एक ज्यूस पिवासाठी. काय थोडा खासून नाही भेटला, पण ज्यूस आणि ते ज्यूस मस्त होता.
ए मस्त
खावायला सांगतोय, खावायला नाही काय जास्त काय भेटला खास. तुम्ही ते स्टार फुला घेतलीस फक्त.
बकवास तिथं.
काय काकडी भाजी दिदीला भेटलीच नाही ना. जाऊया, गाडी लय लांब लावली मी.
ही एवढे लांब गाडी लावलेली, गाडीजवळ पोचलोय. बरा ती गाडीला काय टॉचा बिचा लावला नाही, नाही तर टेन्शन आलं असता. नाही रे, तू अशी काय बोलतोस? 15 वेळा लावलाय काय, लावलाय काय? गाडी आता झोप आली म्हणा. कशी गाडी चालू म्हणा समजत नाही. जरा झोपायचा यार.
वा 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 वा. तुम्ही झोपा, मी येते. चला तुम्हाला. चप्पल
आता आठच सेटवशी जाऊ आपण का तिकडे जाऊ आता?
हा.
मस्त रे भाषा तुझी.
तिकडची कशाला, चला कोणतरी येईल.
हा चल. गाईस, तर कम्प्लीट सकाळचं 5 वाजला आणि घरी पोहोचलो, फ्रेश बीच झालो. आता ब्लॉग एंड करायची वेळ आली, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये लगेचच. तिथपर्यंत जाऊन आपल्या चॅनलला, Nitesh and Teju चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.